सासुरे, सोलापूरच्या बार्शीमधलं गाव. आजवर हे गाव चर्चेत यायचं ते इथे असलेल्या महाकाळेश्वर मंदिरामुळे. पण मागच्या 2 दिवसात हे गाव फक्त बातम्यांचा नाही तर चर्चांचाही विषय आहे आणि अर्थात त्यामागचं कारण सुद्धा तसंच आहे. या गावात झालेला एक मृत्यू. 9 सप्टेंबरला गावातल्या शाळेजवळ गावकऱ्यांना एक किया सॉनेट उभी असलेली दिसली. गाडी गावातली नव्हती, गाडी लॉक होती आणि गाडीत मृतदेह होता. बीडच्या गेवराई तालुक्यातल्या लुखामसला गावचे सरपंच असलेल्या Govind Barge यांचा मृतदेह. पोलिसांनी तपास केला आणि बर्गे यांनी Pooja Gaikwad या नर्तकीच्या ब्लॅकमेलिंगला कंटाळून स्वतःला संपवल्याचं समोर आलं. बघता बघता या बातमीची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात सुरू झाली. गाडीतली परिस्थिती बघून बर्गे यांनी स्वतःला संपवलं असावं असाच प्राथमिक अंदाज आहे. पण आता या प्रकरणात ट्विस्ट असल्याची चर्चा आहे. बर्गे यांची गाडी बंद असणं, त्यांच्या गाडीची बॅटरी डाऊन असणं, डिझेल संपलेलं असणं यावरून त्यांच्या कुटुंबियांनी धक्कादायक आरोप केलेत. सोबतच या प्रकरणात 15 सप्टेंबर या डेडलाईनची सुद्धा चर्चा होतीये. या प्रकरणाच्या तपासात नेमकं काय काय समोर आलंय, 8 लाखांच्या डीलचा नेमका विषय काय, या प्रकरणाचं गूढ का वाढलंय, पाहूयात या व्हिडिओमधून. सगळ्यात आधी बघूयात Govind Barge यांच्या कुटुंबियांनी केलेले आरोप आहेत काय. तर सासुरे गावात Govind Barge यांची गाडी आढळल्यानंतर गावकऱ्यांनी लागलीच वैराग पोलीस स्टेशन सोबत संपर्क साधला. घटनास्थळी पोलीस पोहोचले तेव्हा त्यांना बर्गे यांची गाडी यातून लॉक असल्याचं समजलं. तेव्हा त्यांनी बर्गे यांच्या नातेवाईकांना बोलवलं. त्यांच्याकडून गाडीची दुसरी चावी घेतली आणि गाडी उघडली. त्यानंतर बर्गे यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. गाडीमध्ये सापडलेली पिस्तूल, ड्रायव्हिंग सीटवर असलेला बर्गे यांचा मृतदेह आणि डोक्यातून आरपार गेलेली गोळी यामुळं ही स्वतःला संपवण्याची घटना असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला गेला. पण बर्गे यांच्या कुटुंबियांनी मात्र सुरुवातीपासूनच ही हत्या आहे असा आरोप केला. बर्गे यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार बर्गे यांच्या गाडीमधलं डिझेल संपलं होतं. त्यांच्या गाडीची बॅटरी सुद्धा डाऊन होती. त्यांनी मृत्यू होण्याआधी कुठं प्रवास केला होता का? त्या प्रवासात एकटेच होते की त्यांच्यासोबत आणखी कोणी होतं? जर त्यांना स्वतःला संपवायचं होतं तर त्यांनी प्रवास का केला? गाडीची बॅटरी डाऊन होणं, डिझेल संपणं हे अनपेक्षित आहे असा दावा बर्गे यांच्या कुटुंबियांनी केला आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार बर्गे यांच्या गाडीमध्ये पिस्तुलासोबतच काही दारूच्या बाटल्याही सापडल्या आहेत. त्यामुळे दारूच्या नशेत बर्गे यांनी टोकाचं पाऊल उचललं का हा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. पण Govind Barge यांच्या भाच्याने असा दावा केला आहे की गोविंद यांना दारूचं व्यसन नव्हतं, ते दारूला शिवायचे सुद्धा नाहीत. त्यांचा स्वभाव प्रचंड शांत होता, त्यामुळे ते कधीही सोबत काठी सुद्धा न्यायचे नाहीत. मग अचानक त्यांच्याकडे पिस्तूल कुठून आली? त्यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या कशा सापडल्या? त्यांनी स्वतःला संपवलं नसून त्यांचा घात झाला आहे आणि त्यानंतर या घटनेला वेगळं रूप देण्याचा प्रयत्न झाला आहे असा आरोप त्यांच्या भाच्याने केला आहे. कुटुंबीय आणि नातेवाईक यांच्यासोबतच Govind Barge यांच्या मित्रांनी सुद्धा या प्रकरणात काही दावे केले आहेत. त्यांच्या मित्रांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार Govind Barge असं टोकाचं पाऊल उचलतील असं वाटत नाही. आम्ही रोज त्यांच्या सोबत होतो. हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे. ते मानसिक तणावात होते. मागच्या 5 ते 6 दिवसांपासून हा तणाव आणखी वाढला होता.
मागचे 5-6 दिवस ते कोणाच्याही संपर्कात नव्हते. त्यांनी आपल्या मोबाईलचे इन्कमिंग कॉल सुद्धा बंद केले होते. त्यामुळे त्यांचा फोन लागत नव्हता. ते कुठे आहेत, कोणासोबत आहेत याची माहिती सुद्धा मिळत नव्हती. पण अचानक त्यांचा मृतदेह सापडला. त्यावरून लक्षात येतंय हा घात आहे, असा आरोप त्यांच्या मित्रांनी केला आहे. Govind Barge यांना कला केंद्रात जाण्याचा नाद होता. ते वेगवेगळ्या कला केंद्रांमध्ये जायचे. 1.5 वर्षांपूर्वी त्यांची थापडी तांडा इथल्या कला केंद्रात Pooja Gaikwad ओळख झाली. पण पूजा पारगावच्या तुळजाभवानी कला केंद्रात आली तेव्हापासून बर्गे नियमितपणे याच कला केंद्रात जायला लागले. तिथंच पूजा आणि त्यांच्यात मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमसंबंधांमध्ये झालं. मग बर्गे पूजाचे सगळे हट्ट पुरवायला लागले. तिला महागडा फोन, गाडी, सोनं, घर बांधायला पैसे, जमीन अशा सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्या. पण या सगळ्यात महत्वाचे होते दोन व्यवहार. Govind Barge यांनी पूजाला 21 जानेवारी 2025ला बार्शी हद्दीतल्या मिरगणे प्लॉटिंगमध्ये एक प्लॉट घेऊन दिला होता. पूजाच्या नावावर घेतलेल्या या प्लॉटची किंमत जवळपास 6.75 लाख रुपये असल्याचं सांगण्यात येतंय. या प्लॉटच्या व्यवहाराची नोंदणी झाली तेव्हा Govind Barge स्वतः तिथं उपस्थित होते असंही बातम्यांमधून सांगितलं जातंय. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे बर्गे यांच्या मित्रांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार बर्गे यांनी पूजाला 8 लाख रुपये रोख दिले होते. या दोघांमध्ये हा व्यवहार झाला होता. याचं कारण होतं कला केंद्र. आधी थापडी तांडा आणि नंतर पारगावच्या कला केंद्रात नर्तिका असणाऱ्या पूजाला स्वतःचं कला केंद्र सुरू करायचं होतं. त्यासाठी तिनं Govind Barge यांच्याकडे पैशांची मागणी केली होती आणि त्यांनी ती पूर्ण सुद्धा केली. तब्बल 8 लाख रुपये रोख दिल्यानं, स्वतःचं कला केंद्र सुरू करायला मदत केल्यानं पूजाचा हट्ट थांबेल अशी अपेक्षा गोविंद यांना होती. पण घडलं भलतंच. Govind Barge यांनी गेवराईच्या माधवनगर भागात एक आलिशान बंगला बांधलाय. बातम्यांनुसार 10 दिवसांपूर्वीच या बंगल्याची वास्तुशांत झाली होती. पूजानं हा बंगला पाहिला होता, ती इथं राहिली सुद्धा होती. पण Govind Barge यांना इथं आपल्या कुटुंबासोबत राहायला यायचं होतं. पण पूजानं हा बंगला आपल्या नावावर करून द्यावा असा तगादा Govind Barge यांच्या मागं लावला. पण तिचा प्रत्येक हट्ट पूर्ण करणाऱ्या बर्गे यांनी या गोष्टीला नकार दिला. तुझ्या नावावर बंगला केला तर ही गोष्ट माझ्या बायकोला, माझ्या भावकीला कळेल असं त्यांचं म्हणणं होतं. ते पूजाला दुसरा बंगला बांधून देण्यासाठी तयार सुद्धा होते. पण पूजा गेवराईमधल्याच बंगल्यावर ठाम होती. यातूनच दोघांमध्ये खटका उडाला. पूजानं नेहमीप्रमाणे बर्गे यांच्याशी अबोला धरला. तिच्याशी कोणताही संपर्क होऊ दिला नाही. पण सोबतच 15 सप्टेंबरला माझा वाढदिवस आहे, मला वाढदिवसाला गिफ्ट म्हणून हाच बंगला पाहिजे, जर तो नाही दिला तर तुमच्यावर अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करेल अशी धमकी पूजानं गोविंद यांना दिली. याबद्दलची माहिती गोविंद यांनी आपल्या मेवण्याला सुद्धा दिली होती. जसजशी 15 तारीख जवळ येऊ लागली तसा बर्गे यांच्यावरचा तणाव आणखी वाढला. त्यात पूजानं बंगल्यासोबतच जमिनीची मागणी सुद्धा सुरू केली. मग बोलणं थांबवलं आणि 15 तारखेच्या भीतीनं Govind Barge यांनी टोकाचं पाऊल उचललं असावं असा संशय आता व्यक्त केला जातोय. हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यावर Govind Barge यांचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांनी सोलापूरच्या वैराग पोलीस स्टेशनमध्ये Pooja Gaikwad विरोधात फिर्याद दिली. या फिर्यादीत लिहिले, गोविंद आणि त्यांचा सगळ्यात जवळचा मित्र चंद्रकांत शिंदे हे दोघंही कला केंद्रात अधूनमधून जात होते. मागच्या वर्षी 2024 मध्ये ते मौजे पारगाव धाराशिव इथल्या तुळजाभवानी कला केंद्रामध्ये गेले होते. तेव्हा त्यांची ओळख नर्तिका Pooja Gaikwad सोबत झाली. त्या ओळखीदरम्यान पूजाने गोविंद यांना मी आजपासून तुमची मालकीण म्हणून काम करते, पण तुम्ही माझा घर खर्च आणि माझा घर संसार बघा असं म्हणून गोविंद यांच्यासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित केले. त्यानंतर त्यांचे संबंध सुरू झाले. हे प्रेमसंबंध सुरू असताना गोविंद यांनी पूजाला तिच्या नातेवाईकांच्या फोनपे नंबरवर पैसे पाठवले. गोविंद यांनी तिचा सगळा घर संसार सांभाळला, तिला पैसे दिले. 5 महिन्यांपूर्वी पूजाच्या मावशीच्या नावाने गोविंद यांनी वैराग इथं एक फ्लॅटही घेऊन दिला होता. पूजाच्या एका नातेवाईकाच्या नावावर त्यांनी 3 एकर शेत जमीनही घेऊन दिली होती. 15 सप्टेंबरला वाढदिवसाच्या आधी तुम्ही गेवराईतलं नवीन घर माझ्या नावावर करा किंवा सासुरे गावात माझ्या भावाला 5 एकर शेती घेऊन द्या, हे केलं तरच मी तुमच्याशी बोलणार, असं केलं नाही तर मी तुमच्यावर अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करीन, तुमची बदनामी करीन, अशी धमकी पूजाने गोविंद यांना दिली होती. 1 सप्टेंबरला गोविंद यांनी त्यांचा मित्र चंद्रकांतला म्हणलं होतं की मी पूजाला माझ्या सख्या बायकोपेक्षा जास्त जीव लावला, पैसे दिले, सोनं नाणं घेऊन दिलं, एवढं करूनही ती बंगला नावावर कर नाहीतर तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल करेल अशी धमकी देते, यामुळं मी खूप मानसिक त्रासात आहे, निराश झालो आहे असं सांगितलं होतं, असं चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले. चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी Pooja Gaikwad च्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 108 आणि 351(2) अंतर्गत स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल केलाय. तिला न्यायालयात हजर केलं तेव्हा न्यायालयाने तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून पूजाची चौकशी सुरू आहे. Govind Barge यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराने घातपाताचा आरोप केला असला तरी वैराग पोलिसांनी अजून या केसमध्ये त्या अनुषंगाने कोणतेही पुरावे मिळालेले नाहीत. सध्या तरी मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. नवीन पुराव्यांचा शोध घेतला जातोय असं स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळे आता आणखी कुठले पुरावे सापडणार का, पूजाच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच कला केंद्र सुरू करण्यासाठी दिलेल्या 8 लाखांचं पूजानं काय केलं, या सगळ्यात पैसे घेण्यासाठी ते सांभाळण्यासाठी तिला कोणी मदत केली का, ज्यावेळी Govind Barge यांचा मृत्यू झाला तेव्हा पूजा नेमकी कुठं होती, हा घातपात असलाच तर पूजाला कोणी मदत केली का, यावर सुद्धा आता संशय व्यक्त केला जातोय. पण तोवर गूढ बाकी आहे ते Govind Barge यांच्या मृतदेहाचं.